किती वेळ लागेल ते गाडीचा प्लग खराब झालाय फिटरला जाणावं लागेल बहुतेक नाही तर डकलीत तरी न्यावं लागेल तिथपर्यंत उशीर झालाय लग्न माझ्या मोरात का आपण डकलीत नेऊ एक मिनिट काय अक्षता टाकल्यावर जायचं का पार थांबर यांच्या गाडी बरोबर यांना म्हणायचं का आमच्या गाडीला पाहिला नाही त्यांना तिथं पाहिला म्हणू का म्हणा की बोलणार का तुम्ही बोलू ओ ताई ऐका ना आम्हाला एक मदत पाहिजे होती आपण जाऊ ना डकलीत डकलीत नेऊ पण ती ना बरोबर कशाला ढकलत ढकलत उशीर जायला आमची गाडी बंद पडली मग सांगा बाऊंना इकडे पाय लावून बरं का तू हो बराच असणार आता तू आता लग्न झालंय म्हणलं का नाही बरा तुम नाही का तुम्ही ओळखता का आधीपासून हो मग सांगितलं नाही का तुला यांनी मैत्रीण आहे का तुमची आमची ओळख मी शांत बसते ना बसते मी शांत आता एवढं सगळं करून आता मला म्हणतो शांत बस काय केलं झाला गेला दिला विषय सोडून काय झाला गेला दिलं सोडून लग्नाला होऊ दे मग दोन महिने झाले काय झालं किती वर्ष आपण सोबत होतो विसरलास का तू आता होतो विषय संपला जिथली तिथे माग सोडून दिलं मी तू सोडून दिलं पण मी नाही अजून सोडून दिलं त्याच्यातून बाहेर पुढे मी नाही होऊ शकत तू माझी लाईफ बरबाद केली ना आता मी पण तुझी लाईफ बरबाद करून टाकणार काय केलं सांगितलं नाही का तुझ्या ह्या नवऱ्यानी नाही ना, ना मग विचार पहिले तुझ्या नवऱ्याला काय सांगू मी तिला होऊन काय सांगू जिथले तिथं सोडला विषय मागचं मला गिरवायचं नाही पुन्हा कस काय गिरवायचं नाही पुन्हा अरे मी तुझ्या मुळे आजपर्यंत लग्न नाही केलेलं तू कर ना मग मी अडवलं थोडी अजून तुझं वय झाले वीस बावीस वर्षाची तू कशाला वय करते माझ्या मुळे थांबते मी नाही करू शकत माझं प्रेम आहे तुझ्यावर सोडून दे मी माझं नाहीये तुझ्यावर असं काय बोलतोय तू गेले चार पाच वर्ष आपण सोबत होतो ही काही दोन महिने झाले आता काल माझ्या आयुष्याचं वाटोळ केलं तू मी काय वाटोळ केलं नाही काय लग्नाच्या आधीच तिथपर्यंत विषय संपला मध्ये काय आणू नको तू अरे पण तू मला बोलला होता आपण लग्न करू किती किती वचन दिली होती आपण सोबत राहू हे करू ते करू मी तुझ्यासाठी सगळ्यांना सोडून तुझ्याकडे यायला तयार होती माहिती ना जेव्हा वेळ आली लग्नाची तेव्हा तू डायरेक्ट नाही ऊन पडला नाही ओन नाही पडलो तू तू तयार नव्हती तू केलं उलटी मी नाही ना ना... केलं मी तुला बोलतच होते मी घरच्यांना सगळ्यांना घरची जर नाही आपण पळून जाऊ पण पळून जाऊन करायचं लग्न अरे पण असं धोका नव्हता द्यायचा मग जर होतच नव्हतं पहिल्यांदाच सांगत होत मला नाही जमणार ही मी कशाला एवढं वर्ष तुझ्या मागे आता आमचं लग्न झालेलं आहे तू काही जास्त आमच्यात मध्ये येऊ नको वाद घालू नको वाद घालू नको आता मी पण बघते ना तुमची लाईफ कशी चांगली चालत ऐका ना आता झालं गेलं द्या ना सोडून दोन महिने झालेत आमच्या लागणाला मग आता कशाला उलट तुम्ही दुसरं काहीतरी बघा चांगलं तुमचं पण चांगलं होईल ना काय माझं बोलायला खूप चांगलं वाटतं का हे पण जेव्हा स्वतःवर येतं ना तेव्हा कळतं कसं आहे अरे पण मित्र तू असं कसं म्हणतोस तू आजपर्यंत तिच्यासाठी थांबली आहे ती थांबली पण आता लग्न झालं तिचं काय हिचं काय करू मी आता म्हणायचं हा पण हा विचार तू पहिलंच करायला लागत होता लग्नाच्या आधी झालाय आता विचार सोडून दिलाय मी मागचं मला काहीच नाही आठवायचं मी आता माझी नवीन जीवनात सुरुवात केलेली मी असं काय करू शकत नाही तू लग्न कर, कर व्यवस्थित सांगते तुझी सुरुवात कशी चांगली होती ना मी बरोबर दाखवते बघ बग... काय करणार आता मी बघ मला काय करायचं ऐका ना कशाला उगच काय करताय आता ते म्हणतात ना काय नाही त्यांच्या डोक्यात त्यांच्या डोक्यात काही नाही पहिले त्यांनी सांगायचं होतं ना काय काही नाही करतो काय सगळंच करते दुनिया काय मागशी मागं सोडून द्यायचं असतं आता पुरीन जर पलटी आणली असती मी काय केलं असतं मी काही हीच केलं असतं का तुझ्या लग्नात येऊन राडा केला असता का काय केलं असतं मी तरी पण मी असं काही केलंच नाही कर ना मग तू आता करणार मी काही आता करत बसू का मी हे बघ मला हे विषय बोलायचं नाहीये माझं जिथले सोडून दिलेलं आहे मी आम्हाला वाटलं होतं तू चांगला आहे पण कळलं तू प्रेमाच्या नावाने हे बघ मी तुला ओळखीत नाही तू आलास ह्याच्याबरोबर तुम्हाला आमच्याबद्दल काही माहिती नाही त्यामुळे तू जास्त बोलू नको माहिती नाही माहिती नाही त्याला सगळ्याला त्याला काय दुनियाला भरशील कान भरशील तीच होणार आहे मी काय करतो हो कान भरवायला आमच्या आयुष्यात असं नाक खूप सय आलेली तू मी खूप सय आले ना हा तिथलं ते सोडून दे म्हटलं तर तिथं सोडून द्यायचं ठीक आहे मी बघते काय विचार केला पाहिजे नव्हता ना तू तिचा जाऊ दे चल सोड बघू आता भेटा तो आता नाक इथं हे करून आमच्यामध्ये हे करूनच गेली ठिणगी टाकून तू अखा आयुष्य माझं थिनगी टाकली तिथं नाही दिसला तिथं वन वा पेट पण इथं नऊ परत मायापाशी या आयुष्यात येऊच नको तो जा सांगते तुला कुठे येते कुठे अय काय होत हे आता काय लागणार आधी कसं सांगायचं मी जिथले तिथे विषय सोडून गेल तर मला नाही मागच गेरवायचं आता तिने काय केल्यावरती मग आता मी प्रत्येकाचं काय करेन ती तरी घरच्यांना येऊन माझ्या काय सांगितलं एकाच दोन मग काय करायचं प्रत्येकाला एक पास्ट असतो मी तुझा पास्ट विचारला आधी माझं काय नव्हतंच ना मग तसंच माझं मी नव्हतं सोडून द्यायचं हे आता तुझ्या कानवडाकडे इथले इथं सोडून दे ती घरच्यांपर्यंत नाही गेलं काय नाही जात लग्न लग्नाला जायचे आपल्याला सर ढकलीत जावं लागेल गाडी